एक ब्रेकिंग बातमी येते, पाहूया. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे आणि अजित पवार यांची बैठक संपलेली आहे. पुण्यातील सर्किट हाऊसमध्ये विजय घाडगे आणि अजित पवारांमधली बैठक संपल्याची माहिती मिळतेय. अजित पवार यांनी संपूर्ण घटनाक्रम जाणून घेतला. कायद्याच्या चौकटीत ज्या गोष्टी आहेत त्या अंतर्गत कार्यवाही केली जाईल अशी ग्वाही या बैठकीतून अजित पवारांनी दिली आहे. विजय घाडगेंसोबत 10 जणांनी अजित पवारांची सर्किट हाऊसमध्ये भेट घेतली. दरम्यान 2 दिवसांनी त्यांनी वेळ मागून घेतलाय आणि कोकाटेंना हाकलून न दिल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा विजय घाडगे यांनी दिलाय.
त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे असंही त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत.